नमस्कार मित्रांनो, आज आपण कुरकुरीत शाबुदाण्याचे वडे कसे करणार आहोत ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यावे आणि त्याच्यामध्ये थोडे पाणी घालून ते सात ते आठ घंटे भिजू द्यावे. आता आलू बॉईल करण्यासाठी आलूचे कट करून घेऊया अशा पद्धतीने. इथे आपले पाणी गरम झालेले आहे, त्यामध्ये आलू घालून प्लेट झाकून पाच ते दहा मिनिट बॉईल करून घेऊया. एक कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. अशा पद्धतीने शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे व्हाईट दिसेपर्यंत आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे क्लीन करून घ्यायचे आहे. वड्यासोबत लागणारी शेंगदाणे आणि मिरच्याची चटणी इथे तयार करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला थोडे शेंगदाणे, सात ते आठ मिरच्या आणि थोडी कोथिंबीर लागणार आहेत. आता मिक्सरमध्ये ते बारीक केल्यानंतर एक चम्मच मीठ घालून ते चांगल्या पद्धतीने फिरवून घ्यावे आणि अशा पद्धतीची आपल्याला चटणी तयार करायची आहे. असा आपला आलू बॉईल व्हायला हवा. सात ते आठ घंटे भिजू घातल्यानंतर आपला साबुदाणा अशा पद्धतीने दबायला हवा. आता इथे वड्यासाठी आपण मिश्रण तयार करून घेऊया. थोडा साबुदाणा घेतला आहे आणि इथे मॅश केलेले आलू घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचे बारीक कूट केलेले घेतलेले आहेत. थोडी एक दोन मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक चम्मच मीठ घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले वडे चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता वडे तयार करून घेऊया. मी ज्या पद्धतीने वडे करत आहे त्या पद्धतीने तुम्ही सर्व वडे तयार करून घ्यावे. इथं आपले वडे झालेले आहेत. वडे तळण्यासाठी इथे आपण तेल ठेवले होते. हे तेल गरम झालेले आहेत. तेलामध्ये सर्व वडे एका एकाने सोडून देऊया आणि सर्व वडे तळून घेऊया.
मधोमध वडे फिरवत राहावे जेणेकरून वडे जळणार नाही. इथे आपले वडे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. चला तर मग वडे सर्व करूया. चला तर मग नाश्ता करायला या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.